तर बघा, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी जीन्सची पॅन्ट आणि टी शर्ट घालून व्हिडिओ केलेला आहे. तो व्हिडिओ बराच व्हायरल झालेला आहे. आणि ती जीन्सची पॅन्ट आणि टी शर्ट माझं नव्हतं बरं का, मी माझ्या नवऱ्याचं जीन्सची पॅन्ट आणि टी शर्ट घालून तो व्हिडिओ केलेला आहे. बरं, घरामध्ये कुठल्याही प्रकारचं मला बंधन नाही की असली कपडे नाही घालायची, तसली कपडे नाही घालायची. मी माझ्या मनाने कसलीही कपडे घालू शकते या. मी माझ्या मनाची मालकीण आहे. पण त्या व्हिडिओला काही बायकांनी मला असं कमेंट केलेलं आहे तर की तुला शोभतंय का, आणि आपल्याला जी कपडे चांगली दिसत्याल तीच कपडे आपण घालाव्यात. तिसरीचा असं कमेंट आहे की आपली संस्कृती जपली पाहिजे. तर ऐका, मी ती कपडे हौसन नव्हती घातली, तर मला कॉमेडी व्हिडिओ करायचा होता म्हणून साठी मी ती कपडे घातली होती. बरं, तुम्ही लई संस्कृती जपणारे आहेत, तर तुमचं डीपी बघितलं की मी, किती तुम्ही संस्कृती जपताय ती. पहिलीचा डीपी बघितला तर तिचा पर्सनल डीपी नाही, फिपी नाही, काही नाही. तिने मला कमेंट केलं या की तुला शोभतंय का. बरं, मला न शोभायला त्याचं तुला काय करायचंय? मला शोभू नाही तर नाही शोभू, तू नको बघूस. दुसरीने असं कमेंट केलंय की तुला चांगलं नाही दिसत. बरं, मला न चांगलं दिसायला तुला काय माझ्या बरोबर लग्न करायचंय बाई? नको दिसू दे मला नाही चांगलं दिसलं तर. तिसरीने मला असं कमेंट केलं या, आपली संस्कृती जपली पाहिजे. तुझा डीपी बघितला मी, संस्कृती जपणारी. बघते तर काय साडी घातली या. तुम्हाला पण असंच वाटलं असेल की बाया खरोखरी संस्कृती जपती या. साडी घालून बाईने आखी पाटण दाखवती अशी, आणि ही संस्कृती जपती आपली हाय का आता? असल्या बायकांनी माझ्या कमेंट बॉक्समध्ये अजिबातही मला ज्ञान पाजवायला येऊ नका. मला कळतंय मला कसं राहायला पाहिजे आणि कशी कपडे घालायला पाहिजे. बरं, माझे कपडे फुल होती, कुठलंही अंग प्रदर्शन नव्हतं माझ्या व्हिडिओमध्ये. मग तुम्ही मला ज्ञान पाजळूच नका. आणि तुम्ही एवढे जर संस्कृती जपणारे आहे ना, तर तुम्ही रोज काष्टा साडी घाला आणि डोक्यावला पदर अजिबातही खाली पडून देऊ नका. तवा मी म्हणल कुठंतरी आपली संस्कृती जपत येत.
तुमचं कसं झालंय माहितीये का? दुसऱ्यांना शिकवायचं ब्रह्मज्ञान आणि आपण मात्र कोरडं पाषाण. कुठल्या जमान्यामध्ये जगत आया? इथं मला ज्ञान द्यायला येऊच नका फुकटचं तुम्ही. मग असं व्हिडिओद्वारे तुमचा मी पान उतारा करत. हा, माया नका नादाला लागू.